नमस्कार, मी आपली मैत्रीण A C rangoli पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे खास तुमच्यासाठी. आज आपण काढणार आहोत छोट्या आणि सोप्या रांगोळ्या. चला तर मग सुरुवात करूया. पाच ते तीन ठिपक्याची पहिली रांगोळी. मधामध्ये तीन ठिपके, खाली दोन आणि वरती दोन. वर एक आडवी रेष मारून घ्यायची, खाली एक, साईडने पण तशीच सुरुवात करायची. वरती आपण अर्धे गोल काढून घ्यायचे.
अजून एक.
सगळीकडे असेच अर्धे गोल काढून घ्या. पुन्हा त्यामध्ये आणखीन अर्धे गोल घ्यायचे. आता आपण साईडने वेली काढून घेऊया. तर ही रांगोळी इथे संपलेली आहे. तुम्ही ह्या रांगोळीमध्ये वेगवेगळे कलर भरून आणि उठावदार बनवू शकता. चला तर मग आपण दुसऱ्या रांगोळीकडे वळूया. चला तर मैत्रिणींनो, वळूया दुसऱ्या रांगोळीकडे. पाच ते पाच ठिपक्याची रांगोळी. असं पाच ते पाच ठिपक्याची रांगोळी सोपी आणि छोटीशी, रोज दारासमोर काढता येणारी अशी एक रांगोळी आहे. आपण काढून घेतलेले आहेत उभे पाच ठिपके आणि आडवे पाच ठिपके. आता मधातून स्टार्टिंग करायची. मधामध्ये पानाचं फूल तयार करायचे. आणि बाहेर पण एक फुलासारखा आकार देऊन डिझाईन तयार करायची. चारी कुंटेने आपण चार फुले काढून घेऊया.
ह्याच्यावरती पण आपण पान काढून घेऊ. साईडने उरलेल्या ठिपक्याच्या भोवती गोल राऊंड काढून घेऊ. चला तर मग आपली दुसरी रांगोळी पण इथेच संपलेली आहे. आणि तुम्ही ह्या रांगोळीमध्ये कलर भरून आणि वेगळ्या पद्धतीची म्हणजे एक नवीन डिझाईन तयार करू शकता. चला तर मग आपण वळूया तिसऱ्या रांगोळीकडे. चला तर आपण काढणार आहोत सहा ते एक रांगोळी. वरती पण आपण असे ठिपके टाकून घेणार आहोत. ठिपके आपण टाकून घेतलेले आहेत. आता आपण रेषा आखून घेऊ. सगळीकडे ह्याच प्रकारे रेषा आखून घ्यायच्या. बाहेरून आपण रेषा आखून घेतलेल्या आहेत. आता आतमध्ये रेषा आखून घेऊ. ह्याच प्रकारे ह्या साईडने पण रेषा आखून घेऊ. आता ह्यामध्ये ह्या रेषेला आपण जॉईन करणार आहोत. अशा प्रकारे आपण ह्या रेषा जॉईन करून घेतल्या. आता इथे पानाचा आकार द्यायचा.
तर तुम्ही बघू शकता ठिपक्याच्या साहाय्याने आपण किती छान सुंदर रांगोळी तयार केलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर भरून ह्याला आणि छान रांगोळी, सुंदर रांगोळी बनवू शकता आणि अशा प्रकारे रांगोळी काढू शकता. चला तर मग आपण वळूया चौथ्या रांगोळीकडे. चला तर मग आपण काढूया पाच ते एक ठिपक्याची रांगोळी. मधामध्ये पाच ठिपके मारून घ्या, त्याच्या बाहेर चार, मग तीन, दोन आणि एक. वरती पण ह्या प्रकारे ठिपके मारून घ्या. आपले ठिपके मारून झालेले आहेत. आपण रेषा आखून घेऊया मधातून. अशा दोन उभ्या रेषा आखून घेऊ. आडव्या आणि उभ्या रेषा आखून घेतलेल्या आहेत. आता आपण त्याला जोडून घेऊया. राहिलेल्या ठिपक्यावर आपण रेषा आखून घेऊ. सगळीकडे ह्या प्रकारे रेषा आखून घेऊ. ह्या प्रकारे आपण ह्याच्यापासून डिझाईन तयार करू. आणि हे रेषा आपण बंद करून घेऊ. तर आपली चौथी रांगोळी इथेच संपलेली आहे. चला तर मग आपण आपल्या पाचव्या रांगोळीकडे वळूया. तर आपली शेवटची रांगोळी आहे सात ते तीन ठिपक्याची. चला तर मग स्टार्ट करूया.
तीन ठिकाणी अशी सात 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 ठिपके टाकून घ्यायचे. सात ठिपक्याच्या आपण तीन ओळी काढून घेतलेल्या आहेत. आता आपण दोन ठिपके सोडून तिसऱ्या ठिपक्यापासून तीन आणखीन ठिपके मारून घ्यायचे आहेत आणि वरती तसेच तीन ठिपके मारून घ्यायचे. वरती पण दोन ओळी दोन ठिपके सोडून तिसऱ्या ठिपक्यापासून तीन तीन ठिपके मारून घ्यायचे. तर सुरुवात आपण चार आडव्या रेषा मारून करूया. पहिली आडवी रेष, ही दुसरी, ही तिसरी, ही चौथी रेष. सरळ चार रेषा मारून घेतलेल्या आहेत. आता आपण छोट्या आडव्या चार रेषा मारून घेऊया. व्यवस्थित आणि सरळ रेषा आखून घेऊया. या रेषेला आपण जोडून घेऊया. अशा प्रकारे ह्या रेषा जोडून घ्यायच्या. अशा प्रकारे आपण चारी रेषा जोडून घेतल्या. आपण ह्या रेषा पण बाहेर अशा जोडून घेऊ. अशा प्रकारे चारी रेषा जोडून घ्यायच्या. ह्या आपल्या चारी रेषा जोडून झालेल्या आहेत. ठिपक्याच्या साईडने आपण चारीकडून चार बॉक्स काढून घेऊया. असे चार बॉक्स प्रत्येक ठिपक्या साईडने काढून घेऊया.
या प्रकारे आपण चारही बॉक्स काढून घेतलेले आहेत. तर ह्या आपल्या पाच रांगोळ्या इथे संपलेल्या आहेत. तुम्हाला ह्या रांगोळ्या कशा वाटल्या आम्हाला कमेंटमध्ये कळवू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.